त्यामुळं महाआघाडीची जी आमची मित्र लोक आहेत, सी आर सांगलीकर जी असतील, बाळासाहेब होनमरे असतील, सिद्धार्थ जाधव असतील, परत धीर धनराज सातपुते असतील, वंदना चंदनशिवे असतील किंवा इतर सर्व उमेदवार असतील, त्यामध्ये ज्यांनी राबले, ज्यांची नाळ जुडली गेलेली आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेनं त्यांनी मिरज मतदारसंघात पाच वर्ष काम केलंय. आम्ही अंगावर केसेस घेतले, आम्ही या धडपडतोय, पूर्ण अंगावर घेऊन काम करतोय, जनतेची सेवा करतोय. अशा यांना तुम्ही न विचारात घेता, न काही सांगता जनतेला पूर्णपणे अशा पद्धतीनं फसवणूक केली काल आणि अशा प्रकारचा माणूस तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये आणला, ह्याचा तीव्र विरोध आहे. कुठंतरी संविधानाला वाचवण्याची भूमिका असलेली तुम्ही जे दाखवताय, आज दलित समाज, मुस्लिम समाज, बौद्ध समाज, मातंग समाज आणि सर्वच अल्पसंख्याक या निर्णयावरती तुमच्या विरोध दर्शवतात. त्यामुळं जर त्यांना उमेदवारी दिली तर आम्ही या सर्व उमेदवारांना आणि मिरजेच्या जनतेला एकत्र घेऊन आम्ही याचा जाहीर निषेध करणार. आणि मिरजेच्या जनतेला तुम्ही असं ग्रांटेड धरू नका, कारण की मिरजेची जनता अशी आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा त्यांचा पहिल्यापासून अजेंडा आहे. तुम्हीच बघा, हाफिजभाई दत्तुरे साहेबांसारखा एखादा सर्वसामान्य घरात घरकरीचा कष्ट करणारा आमच्यासारखा एक युवक वर्ग त्यावेळी होता, त्यांना सुद्धा मिरजेच्या जनतेनं आमदार केलेला आहे दोन वेळा. त्यामुळे ही भावना तुम्ही जाणून घ्या, जनतेची, जनतेच्या मनातलं पहिला जाणून घ्या आणि मग तुमची उमेदवारी जाहीर करा. कारण की मिरजेची जनता काहीतरी लोकांना तुम्ही खिशात पैसा घातला म्हणून त्यांची किंमत ठरवायची आणि मिरजेच्या जनतेची किंमत शून्य करायची ही प्रत्येक वेळी खपवून घेणार नाही. मिरजेच्या जनतेचा अंदाज हा भल्या भल्यांना लागलेला नाही आहे, त्यामुळे त्यांच्यावर थोपवायचा हा प्रयत्न करू नका. नाहीतर येणाऱ्या कालावधीमध्ये मिरजेमध्ये सगळे उमेदवार मिळून आणि मिरजे जनता मिळून एक बंडखोर उमेदवार निवडून उभा करेल आणि निवडून सुद्धा आणेल, ही मला गॅरंटी आहे. त्यामुळं सुरेश खाडेंचा दलाल तुम्ही कृपया करून परत आमच्यावर लादू नये, ही तुम्हाला. हो, इलेक्शनला मी जसं म्हटलं, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेला मांडणारा जो वर्ग आहे त्यांना सगळ्यांना मर्जीत घेऊन त्या सर्वांना एकत्र करून, मेन म्हणजे मुस्लिम समाज, बौद्ध समाज, मातंग समाज आणि इतर सर्वच अल्पसंख्याक लोक जे आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र बोलून मिटिंग घेऊन ज्या जो पक्ष या विचारधारेला मांडतो आणि ही विचारधारा टिकवून ठेवेल, स्वतःचा स्वाभिमान आणि गरिमा न बाळगता त्याच्या मागे आम्ही जाईन. कदाचित अपक्ष थांबेन, कदाचित वंचित सारखा एखादा ज्यांनी विशालदादांना पाठिंबा दिला, खुलेआम बिनविरोध ज्यांनी पाठिंबा दिला त्या पक्षाची सुद्धा आम्ही संलग्न राहून सगळ्यांना एकत्र करून कुठंतरी मायनॉरिटीची जी ताकद आहे, अल्पसंख्याकांची ताकद आहे, संविधान वाचवण्यासाठी, मुस्लिम समाज मेन म्हणजे मिरजेमध्ये सेफ राहण्यासाठी, दलित समाज कुठंतरी संरक्षण मिळण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी जो पक्ष तटस्थ राहील, जी विचारधाराची लोक येतील त्यांना आम्ही एकत्र घेऊन आम्ही निवडणूक लढतोय.
वैयक्तिक तुम्ही निवडणुकीला उभे राहणार आहात का बंडखोर म्हणून?
माझी इच्छा आहे निवडणुकीला उभा राहायची, परंतु मी सर्वच समाजाला एकत्र घ्यायची माझी एकदा इच्छा आहे. मी स्वतःहून कोणाला लादला गेला जाणार नाही ह्याची सुद्धा दक्षता घेणार. माझ्यापेक्षा समाजातील कुठला चांगला एखादा घटक मित्र माझा असेल, त्याची ताकद असेल, ज्यांनी काम केलंय, ज्यांनी दिवसां अहोरात्र काम केलंय समाजासाठी आणि सर्वांसाठी, ते जरी असेल तरी मी त्यांना पाठिंबा देईन. माझी इच्छा आहे लढायची, परंतु निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जाणार आहे. आम्ही कोणाला पाडापाडीच्या राजकारणात अजिबात पडून देणार नाही आहे. परंतु एकच सांगतो, फुले शाहू आंबेडकरांना जो मानणारा वर्ग असेल त्यांनाच आम्ही एकत्र बरोबर घेणार. ज्यांच्या डीएनए मध्ये आर एस एस आहे, ज्यांच्या डीएनए मध्ये बीजेपी आहे, त्यांना आम्ही इथनं उद्ध्वस्त केल्याशिवाय आता शांत बसणार नाही. Thank you.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी खासदार जे आहेत आत्ता विशाल पाटील यांचं ज्यावेळी तुम्ही काम करत होता त्यावेळी पुढच्या विधानसभेला तुमचा विचार केला जाईल असा शब्द त्यांनी दिला होता काय तुम्हाला?
तर त्यांनी मला शब्द दिला होता की आता तुम्ही आमच्यासाठी करताय, तुमच्या निवडणुकीच्या वेळी आम्ही तुमच्यासाठी काम करणार, हे त्यांनी शब्द दिला होता. म्हणून आम्ही त्या आम्ही म्हणजे काय त्या शब्दासाठी पहिली गोष्ट आम्ही गेलो नव्हतो. कुठंतरी अँटी बीजेपी टेंडन्सी जी आहे जिल्ह्यातनं आम्हाला हकलून द्यायची होती, त्यामुळे आम्ही विशालदादांना समर्थन केलं. आम्ही कुठल्या अपेक्षापोटी पहिली गोष्ट गेलो नव्हतो, परंतु आज ती अँटी टेंडन्सी जी आहे कुठंतरी परत आर एस एस या लागलंय का काय, कारण की सुरेश खाडे पालकमंत्री साहेबांनी एकदा बोलले होते की पतंगराव कदम साहेब हे मला विचारल्याशिवाय इथला उमेदवार जाहीर करत नाहीत म्हणून. मग कदाचित तीच गोष्ट परत झालेली आहे का काय, त्यांच्या चिरंजीवांकडनं ही गोष्ट घडते की काय, ह्याच्यावर सुद्धा आता शंका उपस्थित केली जाऊ शकते. तीन वेळा मॅच ऑलरेडी फिक्स झालेली आहे, चौथ्यांदा मॅच फिक्स करायचा पोरका प्रयत्न आहे, परंतु मिरजकर जनता ही यावेळी काय त्यांना सोडणार नाही.